भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांच्या चरणी नतमस्तक होतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज पुणे महानगरपालिकेच्या या प्रचार सभेमध्ये मंचावर उपस्थित असलेले मंत्रिमंडळातील माझे सहकारी चंद्रकांत दादा पाटील, पंकजाताई मुंडे, माननीय मोदीजींच्या मंत्रिमंडळामध्ये महाराष्ट्राचं आणि पुण्याचं प्रतिनिधित्व करणारे आपले लाडके खासदार केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळजी, आमच्या दुसऱ्या सहकारी माधुरीताई मिसाळ, योगेश टिळेकरजी, भीमराव अण्णा तापकीरजी, हेमंत रासनेजी, जगदीश मुळीकजी, संजय जगतापजी, संग्राम थोपटेजी, राजेश पांडेजी, शेखर वडनेजी, वासुदेव काळेजी, नाना शितोळेजी, बाबा मिसाळजी, प्रमोद टिळेकरजी, शंकरराव भेमरे, दुष्यंत तुपे, त्याचप्रमाणे या ठिकाणी महानगरपालिकेच्या रिंगणामध्ये उमेदवार म्हणून उतरलेले छत्रपती शिवरायांचे मावळे आमचे व्यंकोजी खोपडे, राणीताई भोसले, संदीप बेलदरे, अश्विनीताई चिंधे, प्रतिभाताई चोरघे, वर्षाताई तापकीर, बाळाभाऊ धनकवडे, अरुण राजवाडे, तेजस्वी बदक, रंजना नानी टिळेकर, वृषालीताई कामटे, पूजा कदम, अर्चना जगताप, सुभाष नाणेकर, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्व लाडक्या बहिणींनो आणि तितक्याच लाडक्या भावांनो, आज मला अतिशय आनंद आहे. पुण्यनगरीमध्ये, जी पुण्यनगरी आई जिजाऊ मासाहेब आणि छत्रपती शिवरायांच्या पुनीत स्पर्शाने पावन झाली, त्या पुण्यनगरीमध्ये पुण्यनगरीच्या सर्व नागरिकांच्या समोर मी उपस्थित आहे आणि म्हणून सर्वात पहिल्यांदा आपल्या सर्वांना प्रणाम करतो आणि नमस्कार करतो.
खरं म्हणजे पुण्याची निवडणूक हळूहळू गरम होते. ते दादा बोलतायत, हे दादा बोलतायत, अण्णा बोलतायत, आता जरा निवडणुकीला रंग भरतोय. पण खरं तर मी असं म्हणेन की चर्चा ही जेवढी मागे जाईल तेवढा या ठिकाणी अनेकांना आपण काय केलं हे सांगावं लागेल आणि मग <clears throat> त्यातनं अनेक अडचणी निर्माण होतील. पण मी या निवडणुकीत ठरवलंय, मुंबईमध्ये मला थोडंसं बोलावंच लागतं, कारण उत्तर दिलं नाही तर लोकांना आपण दुर्बल वाटतो. पण बाकी माझा निवडणुकीचा फोकस हा पूर्ण विकासावर आहे. कारण आपलं एक तत्व आहे, शरीफ है हम किसी से लड़ते नहीं, शरीफ है हम किसी से लड़ते नहीं, वरना जमाना जानता है हम किसी के बाप से डरते नहीं. त्यामुळे आज खरं म्हणजे आपण जर या पुण्याचा विचार केला तर केवळ महाराष्ट्रातलं नाही, देशातलं फास्टेस्ट ग्रोईंग सिटी, देशातली सर्वाधिक वेगाने विकसित होणारं शहर हे आपलं पुणे शहर आहे. पुणे असेल, पिंपरी चिंचवड असेल, PMRDAचं क्षेत्र असेल, प्रचंड वेगाने या ठिकाणी विकास होतोय. आणि पुण्याचा विचार केला तर जवळपास 500 चौरस मीटरचं आपलं पुणे एक प्रकारे महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेचं ग्रोथ इंजिन म्हणून या पुण्याकडे आपण पाहतो. जवळपास आपण विचार करा, पुण्याची वाढ कशी आहे. 2011च्या जनगणनेमध्ये हे पुणे 32 लाख लोकांचं होतं. आज अंदाज असा आहे, पुढच्या वर्षी जेव्हा जनगणना संपेल त्यावेळी पुण्याची लोकसंख्या 65 लाख असेल. इतक्या वेगानं या ठिकाणी ही लोकसंख्या वाढते. केवळ लोकसंख्या वाढते असं नाही, तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये एक प्रकारे टेक्नॉलॉजीचं हब म्हणून, मॅन्युफॅक्चरिंगचं हब म्हणून आणि त्याहीपेक्षा ग्लोबल कॅपेबिलिटी सेंटर GCC, आज जगामध्ये ITचा जमाना गेला, आता GCCचा जमाना आलाय आणि देशाचे 25% GCC हे गेल्या 10 वर्षामध्ये एकट्या पुण्यामध्ये या ठिकाणी आलेले आहेत. अशा प्रकारचे पुणे शहर आज मोठ्या प्रमाणात वाढताना आपल्याला पाहायला मिळतं. आणि आपल्याला कल्पना आहे, 2017 साली या महानगरपालिकेची सूत्र तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या हातात दिली आणि आज जो पुण्याचा विकास आपल्याला दिसतो आहे हा 2015 नंतर आणि 2017 नंतर झालेला दिसतोय. मगाशी दादा सांगत होते, पुण्याच्या मेट्रोच्या संदर्भात घोषणा अनेक झाल्या, पण चर्चाच सुरू होती, ती मेट्रो काही पुढे जात नव्हती. पुण्यानंतर नागपूरच्या मेट्रोची घोषणा झाली, तिचं कामही सुरू झालं, पण पुण्याची मेट्रो अडकली होती. या ठिकाणी आम्ही ठाम निर्णय घेतला आणि कोणाचं ऐकायचं नाही ठरवलं आणि त्या ठिकाणी मेट्रोचं काम आम्ही सुरू केलं. आज मला सांगताना आनंद वाटतो, 110 किलोमीटरचं मेट्रोचं नेटवर्क हे पुण्यामध्ये आज आपण करतोय आणि त्यातलं 33 किलोमीटरचं नेटवर्क हे आपण पूर्ण केलं आहे. 24 किलोमीटरचं आता अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि एकदा हे सगळं नेटवर्क पूर्ण झाल्यानंतर पुण्यामध्ये दळणवळण जे आहे हे अत्यंत सोपं होणार आहे. त्या ठिकाणी कुठलीही अडचण दळणवळणाची पुण्यामध्ये राहणार नाही, अशा पद्धतीनं पुण्याचं काम आपण हातामध्ये घेतलेलं आहे. आज आपलं पुण्यामध्ये सत्ता आल्यानंतर या पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात पिण्याचं पाणी असेल, सांडपाणी असेल, याच्या अनेक योजना आपण सुरू केल्या.